हा, मी तुमचं जर बोलणंही घेतोय रेकॉर्ड, कारण मला 11:30ला बोलवलं होतं, इथं कोणीच नाही.
म्हटलं त्याच्यात एक कोरा कागद होता हो, तो तारखांचा. सापडला तो नेमकी. थांबा, मीच येतो तिकडे. हं?
ह्याचा मला ह्यांचा नंबर देता का मग? काय हो गायकवाड दादा, अहो हे ते समोरच्याने सांगितलेलं लेटर तुम्ही काढलेलं आहे. अपिलाचा आज लेटर आहे 11:30चा. अभियंता नाही आहेत का तुमचे? हे जे शेलार का कोण आहे ते काहीच उत्तर नाही. अहो मी तुम्हाला काहीतरी विचारतोय असं काय? अरे तुम्ही ऑफिस स्टाफ आहे, तुम्ही कर्मचारी आहेत, तुम्हाला उत्तर नाही काय? मी काय विचारतोय? अहो ते आहेत की नाही अभियंता? नाही आहेत का?
येत आहे.
किती वाजता?
इकडे.
नाही, 11:30ला बोलवलं, आता तो वेळ होऊन गेला ना. तुम्ही त्यांचा नंबरही देत नाही, म्हणजे मी डायरेक्ट विचारतो. तुम्ही नाही काय चौकशी करू त्यांची किंवा येऊ शकतील? हं? हो गायकवाड, तुम्ही कर्मचारी आहेत, तुम्ही असं उत्तर का देत नाहीत आलेल्या माणसाला? काय चुकीचं विचारतोय का मी? तुम्ही इथं सिनियर क्लार्क आहेत, वरिष्ठ लिपिक. जर तुम्हाला माहिती नाही तर नाही म्हणून सांगा, मग मला नंबर द्या तुमच्या कोणाचा आहे तो. नाहीतर माझं एक काम करा, तुमच्याकडे रजिस्टरवर लिहून घ्या माझी प्रेझेंटी. काय करताय सांगा दोन्हीपैकी.
तिथे
हां, समजा तो माणूस नसेल कोण ज्याने लेटर साईन करून पाठवलंय. आणि असं करू नका हो, आलेलं निदान व्यवस्थित उत्तर द्या. आता तेही स्टाफ मला म्हणाला मला इथलं काहीच माहिती नाही, मी 4 ऑफिस फिरून आलो, पुढे जा पुढे जा. मला आश्चर्य वाटतं, काय मी चुकीचं तर विचारलं नाही. कुठे लिहून घेत आहे?
हो, मी काय विचारतोय साहेब, असं काय तुम्ही गायकवाड कल नाही नाही, कायद्याने सुप्रीम कोर्टाचा नियम आहे की आम्ही कुठचंही असो
काय उत्तर असेल आमचे डेप्युटी इंजिनियर देतील.
अच्छा, मग तुम्ही आता काय उत्तर देत नाही, म्हणजे मला तो डेप्युटी इंजिनियर येणार आहे का नाही, काहीच नाही तुमच्याकडे उत्तर?
ते क्षेत्रीय कर्मचारी आहेत, सायकल गेले तर येतील ते.
अरे येतील म्हणजे त्यांना टायमिंग पाहिजे ना. त्यांनी मला जर टायमिंग दिलंय तर त्यांची जबाबदारी येते. जर काय अडचण असेल तर त्यांनी तुम्हाला किंवा मला सांगायला पाहिजे. मग त्यांचा नंबर द्या. काहीच नाही. हे सार्वजनिक बांधकाम विभाग दक्षिण मला आज बोलवलं होतं इथे अपिलासाठी आणि हे असे हे साधा हा माणूस वरिष्ठ लिपिक आहे, ह्यांना मी फक्त विचारतोय तुमचे साहेब कुठं आहेत, काय माहिती नाही, येतील अशी वेग उत्तर. हे जो स्टाफ आहे यांना मी विचारलं, हे तर त्यांना काहीच माहिती नाही, टेम्पररी आहेत. आणि इथं ते मला बोलून सुद्धा 11:30 टायमिंग आहे, हे इथे नाहीत नाशिककर, हे असे जनसेवक यांना आपण पगार देऊन कामाला ठेवलंय. ठीक आहे, मी जे काय असेल ते कायदेशीरच हे करतो. म्हणजे मी आज आलो होतो, किती वाजलेत बघा, 11 वाजून 40 मिनिटं. हे भारतीय संविधान लावलेलं आहे इथं मोठं, परंतु यांना ते नियम माहिती नाहीत, काम करतायत हे कळत नाही आहे यांचं. इथे तर आता स्टाफ एकच होता, त्यांनाही काय माहिती नव्हतं. आता येतात स्टाफ येतो एक एक.